नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मंत्री मेघना बोर्डीकर यांना परभणी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावे, शिष्टमंडळाचे मुख्यमंत्र्यांना साकडे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावे असे साकडे शिष्टमंडळाने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केले. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या रूपाने परभणी जिल्ह्याला राज्यमंत्रीपद मिळाले आहे. त्यामुळे मेघना बोर्डीकर यांच्याकडेच पालकमंत्रीपद दिल्यास जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल असे साकडे शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांकडे घातले. यावेळी मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन या संदर्भात मागणी देखील करण्यात आली. यावेळी माजी आमदार हरिभाऊ लहाने, ॲडव्होकेट दत्ता कदम, डॉक्टर केदार खटिंग, भाजपा प्रदेश प्रवक्ते डॉक्टर उमेश देशमुख, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, भाजपा जिल्हा सरचिटणीस सुभाष आंबट, जिंतूर तालुकाध्यक्ष गोविंद तिठे, पाथरीचे संजय कुलकर्णी, परभणी महानगरपालिका नगरसेवक मधुकर गव्हाणे, सुनील देशमुख, रितेश जैन, सेलू शिवसेना तालुकाध्यक्ष बाबा काटकर, अविनाश शेरे, हनुभाऊ गात आदींची उपस्थिती होती. व्यावसायिक, सामाजिक, धार्मिक संघटनांची निवेदने, त्याचप्रमाणे भाजपा पदाधिकारी आणि महायुतीतील मित्रपक्षांचे पदाधिकारी यांचे जवळपास 250 निवेदन माननीय मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले. मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात सकारात्मक विचार करण्यात येईल आणि आपल्या भावनेचा विचार करण्यात येईल असं आश्वासन दिलं. राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचे मंत्रालयातील शासकीय दालनाचं उद्घाटन देखील करण्यात आलं. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री संजय कुमार केनेकर, डॉक्टर केदार खटिंग, नगरसेवक सुनील देशमुख, नगरसेवक रितेश जैन यांच्यासह प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.